मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्याचे युवा नेते, सातारा जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य अर्बन कोऑपरेटिव्ह बँक फेडरेशनचे संचालक, सातारा जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशनचे अध्यक्ष माननीय श्री अनिल भाऊ देसाई यांच्या वाढदिवसानिमित्त म्हसवड येथील माणगंगा स्टेडियमवर चार दिवसांपासून क्रिकेटचा रणसंग्राम मान तालुक्यासह सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर जिल्ह्यातील तरुणांना क्रिकेटचा रणसंग्राम सुरू करून एक वेगळी पर्वणी उपलब्ध करून दिल्याचे मत माजी आमदार प्रभाकर घारगे यांनी व्यक्त केले. म्हसवड या सिद्धनाथ महाराजांच्या पावन नगरीत युवा नेते महेंद्र देसाई मित्रमंडळाच्या वतीने जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल भाऊ देसाई यांच्या वाढदिवसानिमित्ताने म्हसवड येथील माणगंगा स्टेडियमवर क्रिकेटच्या नाईट स्पर्धांच्या बक्षीस वितरण सोहळ्यात ते बोलत होते. या स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकाचे बक्षीस एक लाख रुपये, दुसऱ्या क्रमांकाचे बक्षीस एकसष्ट हजार, तिसऱ्या क्रमांकाचे बक्षीस एक्केचाळीस हजार तर चौथ्या क्रमांकाचे बक्षीस तीस हजार आणि वैयक्तिक हजारो रुपयांची रोख बक्षिसे ठेवण्यात आली होती. स्पर्धेच्या शेवटच्या दिवशी बारामती विरुद्ध घाटदरे खंडाळा यांच्यामध्ये होऊन बारामतीच्या फारुखभाई काझी यंग स्टार क्रिकेट क्लबने घाटदरे संघावर मात करत एक लाखाचे बक्षीस मिळवत अनिल भाऊ देसाई चषक जिंकला, तर दुसरे बक्षीस घाटदरे क्रिकेट संघाने जिंकत उपविजेतेपद मिळवत एकसष्ट हजार आणि चषक जिंकला. तिसरे बक्षीस म्हसवड क्रिकेट संघाने मिळवत एक्केचाळीस हजार आणि चषक, तर चौथे बक्षीस तडवळे संघाने जिंकून तीस हजार आणि चषकाचे मानकरी ठरले. या सामन्यात मॅन ऑफ the सिरीजचा खेळाडू तडवळे क्रिकेट संघातील सतपाल खाडे यांनी मिळवत बक्षीस आणि सायकलचा मानकरी ठरला. विजेता संघांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. या स्पर्धा पार पाडण्यासाठी अनिल भाऊ देसाई यांचे कट्टर समर्थक अविनाश मासाळ यांनी तर वासू सोनवणे यांनी उत्कृष्ट नियोजन केले आणि त्याचप्रमाणे दीपसागर सरतापे, राज काजी, रोहित लिंगे, बापू वाघमारे, हर्षद भिवरे आणि सुहास कोकेंसह या स्पर्धेची उत्कंठा उत्साह वाढवण्यासाठी अंपायर म्हणून डी एन रॅक आणि निलेश सरतापे यांनी प्रेक्षकांना खिळवून ठेवले होते. मान चौफेर न्यूजसाठी प्रतिनिधी विशाल माने, देवापूर. मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.